नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज वेध विधानसभेचे आज लातूर जिल्ह्यातील निलंगा या मतदारसंघाची माहिती आपण जाणून घेत आहोत. निलंगा हा विधानसभा मतदारसंघ हा पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून अस्तित्वात आहे. आता या पूर्वीचा निलंगा मतदारसंघात बदल झाला आहे. पूर्वी या मतदारसंघात असलेले मदनसुरी, कासार शिरसी आणि कासार बालकुंदा हे महसूल विभाग औसा विधानसभा मतदारसंघाला जोडले आहेत. तर निलंगा मतदारसंघात आता शिरूर कासार आणि <clears throat> Deoni या नव्यानं झालेल्या ता- तालुक्याचा या मतदारसंघात समावेश. एकोणीसशे बावन्न ते फार कालच्या दोन हजार एकोणीस पर्यंतच्या निवडणुकीचा जर आपण लेखाजोखा घेतला तर या विधानसभा सभा मतदारसंघात ज्यावेळेस महाराष्ट्र विधानसभा अस्तित्वात आली, म्हणजे एकोणीसशे बासष्टची पहिली महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळेसपासून ते थेट <clears throat> दोन हजार नऊच्या विधानसभा मत निवडणुकीपर्यंत ज्या तेरा निवडणुका झाल्या त्या तेराही निवडणुकीत शिवाजीराव निलंगेकर पाटील हे उमेदवार होते. या तेरा तेरापैकी दोन वेळेस म्हणजे बारा वेळेस ते उमेदवार होते. एका वेळी त्यांचे पुत्र दिलीप पाटील निलंगेकर यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. या बारापैकी सलग नऊ सलग सहा पाच पूर्वीच्या पाच निवडणुका त्यांनी सलग जिंकल्या. सहावी म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशीची निवडणूक, त्यावेळी काँग्रेस पक्षश्रेष्ठींना त्यांना उमा उमेदवारी न देता त्यांचे ज्येष्ठ पुत्र दिलीप निलंगेकर यांना उमेदवारी दिली आणि त्यावेळी दिलीप निलंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या त्यानंतरच झालेल्या एकोणीसशे सत्याऐंशीच्या निवडणुकीत परत शिवाजीराव पाट पाटील निलंगेकर यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आणि ते विजयी झाले होते. एकोणीसशे नव्वदलाही शिवाजीराव पाटील निलंगेकर हेच या मतदारसंघातून निवडून आले. मात्र एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत साखर कामगार नेते म्हणून ओळख असलेल्या माणिकराव जाधव यांनी त्यांचा पराभव केला. माणिकराव जाधव हे जनता दलाचे उमेदवार म्हणून या निवडणुकीत उतरले होते आणि त्यांनी काँग्रेसचे उमेदवार असलेल्या माजी मुख्यमंत्री राहिलेल्या शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा पराभव केला. पुढे मग <clears throat> नव्याण्णवच्या निवडणुकीत परत शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून गेल्या वेळी त्यांना त्यांचा पराभव करणाऱ्या माणिकराव जाधवांचा पराभव करून ते निवडून आले होते. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत मात्र धर्मसंकट उभं राहिलं, कारण शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव कैलासवासी दिलीप पाटील निलंगेकर यांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी पाटील निलंगेकर यांनी भारतीय जनता पक्षाकडून या मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला, तर काँग्रेसनं त्यांचे पारंपरिक असे असलेलेच उमेदवार शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना उमेदवारी दिली. या आज्जा आणि नातवाच्या लढतीत नातू संभाजी पाटील निलंगेकर यांनी शिवाजीराव पाटील निलंगेकर या महाराष्ट्रातील ज्येष्ठ काँग्रेसचा काँग्रेस नेत्याचा पराभव केला. पुढं दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत परत या मतदारसंघात आजोबा आणि नातू अशीच लढत झाली आणि दोन हजार चारला नातवानं जे आपल्याला धोबी पछाड दिली त्याचं डाव उलटवत या निवडणुकीत शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी नातू संभाजी पाटील निलंगेकर याला पराभूत करत परत विजय मिळवला होता. नंतर त्यांचं निधन झालं आणि दोन हजार चारची चा दोन हजार नऊ नंतर जी दोन हजार चौदाची निवडणूक झाली, या निवडणुकीत मग या मतदारसंघात काका अशोक पाटील निलंगेकर विरुद्ध पुतण्या संभाजी पाटील निलंगेकर असा सामना मतदारांना पाहावा लागला आणि या निवडणुकीत पुतणे संभाजी पाटील निलंगेकर यांनी काका अशोक पाटील निलंगेकर यांचा पराभव केला. या याच्यात मग पुढं संभाजी पाटील निलंगेकर हे राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून पण त्यांनी काही का काम केलं. पुढं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत परत काका आणि पुतणे अशीच लढत या मतदारसंघात झाली आणि या लढतीत परत पुतणे संभाजी पाटील निलंगेकर हे भाजपचे उमेदवार म्हणून विजयी झाले.
या मतदारसंघात एकोणीसशे बावन्न ही पहिली निवडणूक झाली, ती हैदराबाद राज्याची निवडणूक होती आणि या निवडणुकीत या मतदारसंघातून शेषराव <clears throat> Waghmare हे विजयी झाले. नंतर एकोणीसशे सत्तावन्नला या मतदारसंघात जी निवडणूक झाली ती झाली मुंबई प्रांताची निवडणूक. म्हणजे मुंबई प्रांतात त्यावेळेस गुजरातचा पण समावेश होता आणि यावेळी तेथून शेतकरी कामगार पक्षाचे श्रीपतराव साळुंके हे विजयी झाले. मग बासष्टच्या पुढं तर आपण या मतदारसंघाचा पाहतच आलो आहोत. हा मतदारसंघ <clears throat> तसा पारंपरिक निलंगेकर कुटुंबाचंच आहे की काय असंच आत्तापर्यंतचं चित्र आहे. या ह्याच्यात शिवाजीराव पाटील निलंगेकर हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून इथूनच नावारूपाला आले. त्यांचा त्या काळच्या संपूर्ण धाराशिव, आत्ताचा धाराशिव आणि उस्मानाबाद जिल्ह्यावर तसा वरचष्मा होता. आणि मग <clears throat> अशा या मतदारसंघात आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत परत महायुती इथून संभाजी पाटील निलंगेकर यांनाच उमेदवारी देणार हे निश्चित आहे. पण महाविकास आघाडीकडून इथे कोण उमेदवार म्हणून पुढे येत आहे याकडं सर्वांचं लक्ष असेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.